महादेवी नावाची एक हत्तीण, जिच्यावरती अख्ख्या गावाचा जीव होता आणि त्या हत्तीणीचा पण त्या गावावरती जीव होता. ना कधी कोणाला त्रास दिला, ना कधी प्रॉब्लेम झाला. पण कधी कधी ना माणुसकी, परंपरा यापेक्षा पैसा मोठा असतो हे कळलं. सातशे वर्षांची परंपरा मोडली. चाळीस वर्षांचं गावकऱ्यांचं आणि त्या हत्तीणीचं जे प्रेम होतं ते तुटलं. आता महादेवी कोणालाच नाही दिसणार. तिचं दर्शन घ्यायला, तिला खायला घालायला ती नसणार. एकतर पैसा जिंकला आणि आपण हारलो म्हणायला काही हरकत नाही. एका मुक्या प्राण्यासाठी जेव्हा अख्खं गाव रडत असतं तेव्हा कळतं की त्या मुक्या प्राण्यानं गावकऱ्यांना किती जीव लावलाय आणि गावकऱ्यांनी त्या मुक्या प्राण्याला किती जीव लावलाय. पैसेवाले श्रीमंत जर आपण असतो तर कदाचित आपण असं केलं नसतं. पण काय कुठली दुर्बुद्धी सुचली आणि त्या गावकऱ्यांच्या मनातनं हत्तीण असू दे.